नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
येणाऱ्या गोपाळकाला गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद दोन हजार पंचवीसच्या सणांचे अनुषंगाने दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजताच्या सुमारास नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग येथे रायगड जिल्हा शांतता समितीची बैठक संपन्न. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अकोला हिवरखेड पोलिसांनी हातभट्टी गावठी दारूवर रेड करून आरोपी कालूराम धारवा आणि बाबूलाल कासदेकर यांच्याकडील मुद्देमाल जप्त करून केली कारवाई. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुणे हडपसर पोलिसांनी हरवलेल्या साडेतीन तोलयाचा सोन्याचा नेकलेस तक्रारदार यांना केला परत. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई देवीच्या मूर्तीची संवर्धन प्रक्रिया मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुरू राहणार आहे. या कालावधीत भाविकांना देवीच्या मूळ मूर्तीचे दर्शन होणार नाही, त्यामुळे कलश व उत्सव मूर्ती पितळी उंबऱ्याच्या आतमध्ये ठेवून दर्शन व्यवस्था करण्यात आली आहे. प्रतिनिधी राज देसाई. पुणे नारायणगाव येथे गांजा विक्रीसाठी आलेल्या आरोपी मुनवर सय्यद याला अटक करून स्थानिक गुन्हे शाखा आणि नारायणगाव पोलिसांनी केली कारवाई. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधीक्षक सन्माननीय श्री प्रशांत डगळे यांची नियुक्ती झाल्याबद्दल आपल्या सुरक्षा पोलीस टाइम्सचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी उमेश वाघमारे यांनी त्यांची सदिच्छा भेट त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी उमेश वाघमारे. घरफोडी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील आरोपी बळीराम कुळसकर, राहुल मुदाले, लक्ष्मण पवार आणि करण मजुळे स्थानिक गुन्हे शाखा नांदेड यांच्या जाळ्यात. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. मंगळवेढा तालुका ते बठाण रोडवरील खड्डे देत आहेत मृत्यूला निमंत्रण. प्रतिनिधी उमेश वाघमारे. प्रवासी ऑटोमधून गांजाची वाहतूक करणारे आरोपी व्यंकट मोहिते व सचिन नाईक यांच्या अमरावती स्थानिक गुन्हे शाखेने ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. तीन करोड पाच लाख रुपयांची शंभर टक्के मालमत्ता हस्तगत करणारे डॉक्टर डी बी मार्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विलास तुपे, पोलीस उपनिरीक्षक आरडक, पोलीस हवालदार तळेकर आणि पोलीस शिपाई अभंग, गीते, सुरवसे, पालवणकर, बेंडकुळे, शेळके, कांबळे आणि मगदुम माहे एप्रिल दोन हजार पंचवीसच्या उत्कृष्ट हस्तगत मालमत्ता पुरस्काराने सन्मानित. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. समाजसुधारक महापुरुष लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळवण्यासाठी नवी दिल्ली येथे महाराष्ट्र विकास सेनेचे पक्षप्रमुख श्री किरण साठे आणि पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री राजेश खरे यांच्यातर्फे आमरण उपोषण. प्रतिनिधी नागेश पाटोळे.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Surakshapolicetimes. नमस्कार.